नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज तुमच्यासह nashik येथे kalaram मंदिरामध्ये जाते आहे. kalaram मंदिर नाशिकला Panchavati ला आहे. पूर्णपणे काळ्या दगडात मंदिर बांधलेलं आहे. श्रीमंत गोपिकाबाई पेशवे यांच्या आदेशानुसार पेशव्यांचे सरदार रंगराव ओढेकर यांनी सतराशे नव्वदला हे मंदिर बांधून पूर्ण केलं. तब्बल बारा वर्ष मंदिराचं बांधकाम चालू होतं आणि दोन हजार विविध प्रकारचे कारागीर मंदिर बांधत होते. पूर्वी मंदिर पूर्ण लाकडी बांधणीचं होतं. महाराष्ट्रातल्या प्रभू रामचंद्रांच्या मंदिरामध्ये नाशिकच्या kalaram मंदिराचा अव्वल दर्जा आहे. नाशिकला पर्यटन प्रामुख्यानं या मंदिराचं दर्शन घेतात. हे मंदिर दोनशे पंचेचाळीस फूट लांब आणि एकशे पंचेचाळीस फूट रुंद आहे. सभोवताली सतरा फूट उंचीची दगडी भिंत आहे. मंदिरात स्वतंत्र सभामंडप आहेत. काळ्या पाषाणाच्या दोन फूट उंचीच्या मूर्ती आहेत. kalaram मंदिर nashik Ozar विमानतळापासून चोवीस किलोमीटर, रेल्वे स्टेशन nashik रोडपासून दहा किलोमीटर आणि सेंट्रल बसस्थानक नाशिकपासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. नाशिकमध्ये रामायण काळातली पदचिन्ह आजही पाहायला मिळतात. kalaram मंदिर नागरशैलीचं असून राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्ती पूर्णपणे काळा दगडाच्या म्हणून kalaram मंदिर म्हणतात. इथे पूर्वी नागपंथीय लोक राहत होते. नागसाधूंना गोदावरीच्या पात्रात प्रथम ही रामाची मूर्ती सापडली. जिथे राममूर्ती सापडली ते गोदावरीतलं रामकुंड होय. थोड्या अंतरावर लक्ष्मणाची मूर्ती सापडली ते लक्ष्मण कुंड मानलं गेलं आणि पुढे अर्थातच काही अंतरावर सीतेची मूर्ती सापडली ते सीताकुंड होय. गोदावरी नदीच्या घाटावर चालत चालत गेलं तरी तिन्ही कुंड पाहता येतात. nashik हे गोदावरी नदीवरील पवित्र क्षेत्र. भारताच्या पाच महातीर्थांमध्ये गोदावरीची गणना होते. त्यातला Panchavati हा परिसर वनवासात असताना प्रभू रामचंद्र या ठिकाणी राहिले होते आणि इथेच सीता गुंफा आपल्याला पाहायला मिळते. या गुंफेत प्रवेश करताना आजही रोमांचित अनुभव येतो. गुंफेत जाण्याचा मार्ग इतका चिंचोळा आहे की आपण यातून प्रवेश करू शकू का असा प्रश्न पडतो. लक्ष्मणानं सगळ्यांना त्रास देणाऱ्या शूर्पणखेचं नाक इथेच कापलं म्हणून शहराचं नाव nashik पडलं. Panchavati हे क्षेत्र खूप मोठं आहे आणि nashik आणि Panchavati याच्यामधून गोदावरी नदी वाहते. रामकुंडात अनेक भाविक स्नान करतात. माणसा माणसात वाद होतात, तसेच देवदेवतांमध्ये वाद होतात, वाद विकोपाला जातात. अनेक वाकयुद्ध ही श्रेष्ठ कनिष्ठतेच्या भावनेतून होतात. शिव आणि ब्रह्मदेव यांच्यात असाच वाद झाला. शिवानी ब्रह्मदेवाच्या पाच मस्तकांपैकी एक मस्तक त्रिशूळानं उडवलं आणि झालं भलतंच. ते तुटकं मस्तक शिवाच्या उजव्या दंडाला येऊन चिकटलं. ही ब्रह्महत्या होती. काही केल्या मस्तक वेगळं होईना. शिवशंकर खूप वैतागले. ब्रह्महत्येचं पाप जावं म्हणून ते काशी, गया, प्रयाग, रामेश्वर, पक्षी तीर्थ येथे गेले आणि शेवट गोदावरी काठी आले. तिथे एका ब्राह्मणाकडे गोठ्यात आसऱ्यासाठी राहिले आणि या गोठ्यात एक गाय आणि तिचा पाडा होता. दोघं बोलत होती, आपला मालक आपल्याकडून इतकं काम करून घेतो आणि पुन्हा वर धपाधपा मारतो. त्याच्या पोटात शिंग खुपसून या मालकाला ठार करावं असं मला वाटतं. पाड्याच्या या बोलण्यावर गाय म्हणाली, असं करू नको, तुला ब्रह्महत्येचं पाप लागेल. पाडा म्हणाला, लागू दे लागलं तर मी अरुणा संगमावर स्नान करीन आणि पापक्षालन करीन. हा संवाद शिवशंकरांनी ऐकला आणि ते लगेच अरुणा संगमावर गेले. गोदावरीत स्नान केलं. दंडाला चिकटलेलं मुंडकं गळून पडलं. शिवशंकर ब्रह्महत्येतून मुक्त झाले. या आनंदाच्या क्षणी गोदावरी तीरावर एक शिवलिंग त्यांनी स्थापन केलं आणि तेच नाशिकचं प्रसिद्ध कपालेश्वर मंदिर आहे. ब्रह्महत्यादी सगळ्या पातकांचा नाश करणारं क्षेत्र म्हणून nashik.
nashik रोडचं मुक्तिधाम मंदिर हे अत्याधुनिक संगमरवरी मंदिर आहे. चव्हाण बिटको यांनी एकोणीसशे एकाहत्तर साली हे मंदिर स्थापन केलं. चव्हाण बिटको यांनी तिथेच रामपंचायतन, इतर सगळे देव, बारा ज्योतिर्लिंग, श्रीकृष्ण सगळी मंदिरं बांधली. इच्छा गणेश मंदिर सुद्धा नाशिकचं खूप सुंदर आहे. गजानन महाराज मंदिर, स्वामी समर्थ मंदिर हे बघण्यासारखे आहेत. समर्थ रामदासांनी पुनश्चरण केलं ते टाकळी गाव बघता येतं. कुसुमाग्रजांचं घर बघा. साहित्य वारसा जपलेले नाटककार वसंतराव कानिटकर आणि कुसुमाग्रज हे नाशिकचे. नाशिकचा लक्ष्मीनारायण चिवडा, खुर्चनवडी ही खरेदी करा. नाशिकचे चुरमुरे, भेळ, मिसळ हे सगळं प्रसिद्ध आहे. विवाह कार्यालय पारंपरिक आणि मोठी प्रशस्त आहेत. वराती, मिरवणुका बघा. नाशिकची द्राक्ष, पेरू, मनुका, बेदाणे हे खरेदी करा. हे सगळं करताना नाशिकला प्रवेश केल्यावर पहिलं काळा काळारामाचं दर्शन प्रत्येक जण घेतोच. त्यावेळी नाशिकची भटकंती पूर्ण होते. रामो राज्यमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे, रामेणाभियता निशाचरचमू, रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं, रामस्य दास्योऽस्यहं, रामे चित्तलयः सदा भवतु मे, भो राम मां उद्धरं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद.